प्रणिता भालके यांनी स्वीकारला पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष प्रणिताताई भालके यांनी आज पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय. स्वर्गीय आमदार भारत भालके यांची सून असून भारत भालके यांच्या आमदारकीनंतर दुसऱ्यांदा नगराध्यक्ष पद हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीला मिळाले आहे. याआधी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उज्ज्वला भालेराव यांनी नगराध्यक्षपद 2.5 वर्ष मिळवले. त्यानंतर स्वर्गीय आमदार भारत भालके यांच्या सून प्रणिती भालके यांना नगराध्यक्ष होण्याचा मान मिळालाय. आज विठुरायाचे दर्शन घेऊन तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी प्रशांत घोडके यांनी नूतन नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे नगरपालिकेमध्ये स्वागत केले. पंढरपुरातील विकास कामांच्या मुद्द्यावर आम्हा सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना जनतेने निवडून दिले आहे. पंढरपुरातील सर्व विकास कामे हे प्रामाणिकपणे करू आणि पंढरपूर धुळमुक्त, खड्डेमुक्त आणि सर्व सोयी सुविधांनी सज्ज करू, असे नूतन नगराध्यक्ष प्रणिती भालके म्हणाले आहेत.
स्वीकारलेला आहे. पंढरपूरकरांना काय आव्हान करावं, काय आव्हान असणार आहे?
प्रथमतः मी रिपीट
ताई, नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलाय, काय भावना आहेत?
काय पहिली
काय?
प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचं, तमाम मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत. प्रथमतः मी सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते.
काय आव्हान आहे? तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. पंढरपूरच्या समस्या तुम्हाला माहिती आहेत. कोणत्या आता सुरुवात कुठून करणार तुम्ही?
ज्याप्रमाणे आम्ही आमचा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही हे प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या, रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या, तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी.
तुमच्या आघाडीचे नगरसेवकांची संख्या कमी आहे, काय चॅलेंज वाटतं का, काय आव्हान वाटतं का काम करताना?
नाही, मला आव्हान वगैरे काही वाटत नाही, कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझे आहेत, समोरून आलेले सुद्धा आपलेच आहेत. सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी इथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत. कुठलाही गट तट पक्ष पार्टी बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या, आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसलाही दुजाभाव होणार नाही. प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व 36 जण असतील असा शब्द आहे.
पंढरपूरचा विकास करण्यासाठी कोणत्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करायचं काय नियोजन आहे का? सध्या केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे, भाजपमध्ये जाचाल अशी एक चर्चा आहे.
नाही, आता तर तसं काही
शिंदे
शिंदे गटाचे पण.
शिंदे गटामध्ये.
नाही, असं काही नाहीये. सर्वसामान्य मायबाप जनतेने मला इथं बसवलेलं आहे. सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत. सध्या तर असं काही आमचं हे नाहीये. सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन, सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचे आहे.
जिल्हा परिषद.